आपण पाहत आहात Karad Today news.
Karad डाक विभागामार्फत आज शहरात सायकल रॅली काढून डाक विभागातील अनेक सरकारी योजनांची जनजागृती करण्याबरोबर फिट इंडियाचा संदेश देण्यात आला. खेलो इंडिया योजनेच्या फिट इंडिया उपक्रमांतर्गत व दैनंदिन जीवनात फिटनेसचा समावेश करण्याच्या उद्देशाने डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे फिट इंडिया सायकलिंग मोहीम सुरू केली. तेव्हापासून हा उपक्रम संडे ऑन सायकल या देशव्यापी चळवळीत रूपांतरित झाला आहे. या सायकल रॅलीचा कराड डाक विभागाच्या अधीक्षिका स्वाती दळवी, डाक अधिकारी अमृत कुमुटकर, डाक अधिकारी अमित देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या रॅलीमध्ये कराड व परिसरातील सर्व पोस्टमन बांधव तसेच अनेक डाक कर्मचारी सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये डाक विभागातील अनेक सरकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याबरोबर फिट इंडियाचा संदेश देण्यात आला. यावेळी कराड प्रधान डाकघरचे पोस्टमास्तर रामलिंग राजमाने, हनुमंत वेदपाठक, शंकर सुतार, किशोर तुपे यांच्यासह सर्व पोस्टमन बांधव व डाक कर्मचारी सहभागी झाले होते.